नमस्कार मित्रांनो, आपल्या R.Medical marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत Acemiz S या टॅबलेटबद्दल पूर्ण माहिती. त्यामध्ये त्याचे युजेस, त्याचे साईड इफेक्ट, त्याचा डोस ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर Acemiz S या टॅबलेटचा जो यूज आहे तर तो पेन किलर म्हणून केला जातो. त्यानंतर जे जॉईंट पेन आहेत, ज्यामध्ये कंबरदुखी, पाठदुखी, त्यानंतर अंगदुखी, त्यानंतर जे आपले गुडघेदुखी, ह्या अशा प्रकारचे जे जे जॉईंट पेन आहेत त्याच्यामध्ये आपल्याला डॉक्टर Acemiz S ही प्रिस्क्राईब करतात. तर याचा जो रिझल्ट आहे तो खूप छान आहे. तर याचा जो डोस आहे तर तो सकाळ संध्याकाळ जेवणानंतर आपण घ्यावा. तर ही टॅबलेट घेण्या अगोदर आपल्याला डॉक्टरचा सल्ला नक्कीच घ्यायला पाहिजे. तर डॉक्टरने प्रिस्क्राईब केल्यावरच ही टॅबलेट घ्यायला पाहिजे. तर नॉर्मली याची काही जास्त साईड इफेक्ट नाही. तर आपल्याला उलटी, मळमळ अशा प्रकारे होऊ शकते. त्यानंतर झोप आल्यासारखं वाटू शकते. तर याचा जो रिझल्ट आहे तो खूप छान आहे. तर याची जी मॅन्युफॅक्चरिंग आहे ती लुपिन या कंपनीद्वारे केली जाते. तर या टॅबलेटची प्राईस एकशे पंधरा रुपयाला आपल्या कुठल्याही मेडिकल स्टोअरवर सहज अवेलेबल होणारी टॅबलेट आहे. तर आपल्याला माहिती कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर ही दहा टॅबलेटची पॅकेजिंग आपण पाहू शकता. तर याची मॅन्युफॅक्चरिंग लुपिनद्वारे केली जाते. तर धन्यवाद मित्रांनो.